मथुर आणि भुंगा एका पैऱ्यात दिसेल का?
शंभर टक्के. बैल आहेत ना, ही बैल मान मालकाचे कष्ट बघतात आणि ह्या माणसा मालकाच्या कष्टाच्या याच्या जिद्दीसाठी पळतात. आज मथुर पण किती आजारामधून निघाला, आज किती संकट त्याच्यावरती आले.
हो.
पण
कोणालाच आयडिया नव्हती शेठ काय आज ही गाडी होणार आहे. आणि तुमचा विश्वास किती होता भुंगावर? का आजच्या त्याच गांधी भुंगाला आज पळवलं आणि सर्वात टॉपची गाडी आज मारलेली आहे.
बघा, <clears throat> ती ती किती.
हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण आलेलो आहोत सावका ग्रुप मिलिंद शेठ पाटील यांच्या दावणीवर आलेलो आहोत आपण. आणि आज भुंगाने पूर्ण महाराष्ट्र नाही पूर्ण देशामध्ये नाव केलेलं आहे. अशी शर्यत झालेली आहे आज, त्या शर्यतीबद्दल विचारूया मिलिंद शेठ यांना. आज शेठ, आज कसा काय नियोजन होता?
सर्वप्रथम तर मी तुमचं अभिनंदन करेल, कारण की गाडी झाली आज पनवेल भंगारपाड्यामधून इथे यायला दोन तास लागतात. तुमचं पण मनापासून मी अभिनंदन करेन, कारण की तुमची एवढं प्रेम माझ्यावरती आणि माझ्या भुंगावरती आणि आमच्यावरती आहे, त्यांचं मी खूप मनापासून तुमचं धन्यवाद करेन.
आणि आजचा आणि पाखऱ्याचा तो भुंगाचा आणि पाखऱ्याचा पायरा आज समजा मागच्या ओवल्याच्या मैदानात दोन शर्यती झाल्या, हीच ह्याच जाडी जोडीने आपल्या दोन्ही साईडीमध्ये झाल्या, उजवी साईड डावी साईड दोन्ही साईडीमध्ये आज विजय मिळवला. आणि आजचा कसा काय नियोजन होता, म्हणजे काय ठरलं होतं?
आज
आणि आजच्या मैदानामध्ये पाखऱ्याचा आणि भुंगाचा पैरा वगैरे आणि नियोजन कसं केलं म्हणजे?
बघा, नियोजन असं झालं होतं, पण ही गाडी जोड होईल असं काय नव्हतं. आम्हाला कानकून होती का ही गाडी पळल, पण तो योग जुळून आला आणि जो प्लॅन आपण ठरवला होता त्या प्लॅननुसार परफेक्ट काम झालं आणि परफेक्ट करेक्ट आणि कार्यक्रम असं झालं व्यवस्थित.
आणि हे शर ही शर्यत होईल असं काय तुम्हाला आणि कोणाच काय माहिती नव्हता?
नाही, सस्पेन्स होता जरा. आम्ही पण वाट बघत होतो या क्षणाची आणि तो क्षण जुळून आला. आणि नाव दिलं होतं मी दोन गोंड्याचा, माझ्यावरती गाडी दुसरी फिरली होती, ती पराजित झाली, एकवीस हजारवरती फिरली होती. पण आमचं नाव फिरल्यानंतर लगेच पंधरा वीस मिनिटांमध्ये दुसरं नाव आलं, अदनान शेठ पटेल इथले, तर तलोजाचे, त्यांच्या नावाला मी लगेच त्यांच्या नावावरती गाडी फिरवली डाव्या साईडने.
हां, तलोजाचे.
अशी डाव्या साईडला पळवायची इच्छा नव्हती, पण फिरवली गाडी. आणि मला वाटलं नव्हतं का त्याला आज मथुर निघेल, पण ठीक आहे, काढला. सुंदर अशा गाड्या दोन्ही पळाल्या आणि विजय प्राप्त झाला आपला भुंगा आणि पाखऱ्या. आणि सुंदर अशी गाड्या पळाल्या आणि गाड्या ज्या पळाल्या त्या मैत्रीपूर्ण दोन्ही गाड्या झाल्या.
आणि मागच्या मैदानामध्ये ओल्याच्या मैदानामध्ये जेव्हा आपल्या उजव्या साईडने गाडी होती ती होती ती पाजाशी पळाली, एकदम भारी पळाली. जेव्हा डावी साईडने आपली गाडी पळाली ते भरपूर चर्चा झाली का त्यावेळेला भुंगा थोडा बाहेरून थोडा हे करत होता, म्हणजे तेवढा पाखऱ्या साथ देत नव्हता तेवढा.
ती थोडी माझी चुकी होती. प्रेक्षकांना जेव्हा बघत होते साहजिकच त्यांच्या मनामध्ये तीच गोष्ट येईल, पण जी चुकी होती ती मला एकट्यालाच माहिती होती.
हो.
आणि आजही थोडी आपल्या आयोजक जे नियोजन करतात आहे, त्यांच्या मनामध्ये होता का शेट आज गाडीला गाडी डावीला नाही पळवायची, आपण उजवीलाच पळवायची.
हम्म.
पण माझी जिद्द होती, माझी हट्ट होती, मला माहीत होतं ना का पळणार. आणि मी काय त्या दिवशी चुकी केली होती, ती चुकी सुधारली आणि डावीला गाडी पळाली आणि ती पण अप्रतिम पळाली आणि चांगली गाडी पळून चांगला विजय प्राप्त केला.
कोणालाच आयडिया नव्हती शेठ का आज ही गाडी होणार आहे, कसं काय माहिती काय?
आयडिया नाही ना तुम्हाला सगळ्यांना माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारे आणि माझ्या भुंगावरती तुम्ही सगळ्यांना एक सरप्राईज होता.
हो.
तो सरप्राईज आज शिवजयंतीनिमित्त तुम्हाला शुभेच्छा म्हणून दिल्या ना.
आणि मागच्या ओल्याच्या मैदानामध्ये कोणाला माहित पण नव्हता का भुंगाला पैरा पाखरे आहे म्हणून. ते कसं काय म्हणजे मॅनेज कसं काय केलं, कारण की पैरा लपवणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
आज पण पाखरे एक किलोमीटर लांब होता आज पण, आणि त्या दिवशी तुम्हीच आपला भुंगाची व्यवस्था केली होती आणि पाखरे दुसरीकडे होता.
हो का? हो.
कसं तो हे बिंजोरचं क्षेत्र असतो, प्रत्येकजण नियोजन करून येतो, पण नियोजनामध्ये मैदानामध्ये नाव देऊन जो मैदानात सक्सेस होतो ना तो खरा गुलालाचा मानकरी असतो.
हो.
आणि तो जर नियोजन एकदम परफेक्ट लागतो.
बरोबर.
कधी कधी आपणही चुकतो कुठे कुठे. आता गेल्या गेल्या वर्षी जेव्हा भुंगाचा पराजित होता तिथे शंभर टक्के माझी चुकी होती, मी ॲक्सेप्ट करतो, माझ्या चुकीमुळे भुंगा पराजित झाला. माझी त्यावेळेला संयमाची भूमिका असती तर आज भुंगा विजय प्राप्त असता. ती माझ्याकडून चुकी झाली, मला मी जोशमध्ये होश खोवून एकदम बसलो होतो. आणि ठीक आहे, त्यावेळेला शुभम जो मथुरचं नियोजन करतो तोही चांगला पोरगा, आणि त्यावेळेला तोही बोलत होता दादा आपण गाडी कॅन्सल करू, मला बैलाचा पैरा होत नव्हता.
हो. हो.
तर ठीक आहे, त्यावेळेला आपण जो पैरा करत होतो त्यांनी थोडा आपल्याला दगाबाजी केली, ठीक आहे, पण कोणासाठी कुठला क्षण थांबत नाही.
हो.
आज तो क्षण आला आणि आपण विजय प्राप्त झालो.
आणि मागच्या वेळेला ओल्याच्या अड्ड्या अड्ड्यामध्ये मी शुभमची पण मुलाखत घेतलेली, तेव्हा शुभम पण मला बोलला आणि मी पण त्यांना प्रश्न विचारलेला का मथुर मथुरचं बरं तुम्हाला समजतो का मथुर फेऱ्याला आणि शर्यतीला तुम्हाला बरं गणित कळतंय कळतो का बरं? कोणाला काहीच त्याचं गणित समजत नाही का मथुर कसं पळतंय, फेऱ्याला वेगळा बोलतंय आणि शर्यतीला वेगळा बोलतंय. त्या दोन फेऱ्यांना मागच्या कमी पळालेला, डबल वादलची चांगला पळाला आणि आज डायरेक्ट शर्यत केली. भरपूर दिवसातून शर्यत झाली आज मथुरची.
बघा बघा काय माहिती आहे का, ही जी बैलं आहेत नामांकित महाराष्ट्रातली, मथुर झाला, सोनारपाडचा सोन्या झाला, आकाश शेठचा काशी होता आमचा स्वर्गवासी, परत आता त्यांच्या पावलावरती आमचं सुंदर आहे, परत आमचा भुंगा झाला.
हम्म. हो.
ही बैलं आहेत ना, ही बैलं मान मालकाचे कष्ट बघतात आणि ह्या माणसं मालकाच्या कष्टाच्या याच्या जिद्दीसाठी पळतात. आज मथुर पण किती आजारामधून निघाला, आज किती संकट त्याच्यावरती आले, पण तो नाही, तो इथं फेऱ्याला शिंग लावून आला तरी तिकडे जाऊन तो एक नंबरचा मानकरी होतो.
हो. हो.
ही जिद्द ब कमी बैलांमध्ये असते. आपला भुंगा बघा, डावीला पळाला, उजवीला पळाला, कुठूनही कसाही पळतो, पण त्याला माहिती असतं ना आज मला ही गोष्ट सक्सेस करायची आहे आणि शंभर टक्के तो करतो. ही मालकांसाठी आणि त्यांच्या चाहत्यांसाठी पळणारी बैल आहेत. ही शंभर टक्के कधी काय करून जातील सांगता नाही येत.
हो.
हम्म.
आणि भुंगा जेव्हा मागच्या मैदानामध्ये कमी पळाला, या साईड डाव्या खांदी जेव्हा कमी पळाला तेव्हा चर्चा झाली का सरळ आली ती गाडी पण नीट पळाली अशी, मारली असती गाडी, असं झालं असं तसं, ती नंतरची नंतर गोष्ट असते.
बघा
आणि तुमचा विश्वास किती होता भुंगावर का आता त्याच खांदी भुंगाला आज पळवलं आणि सर्वात टॉपची गाडी असं मारलेली आहे.
बघा <clears throat> ती ती कितीही पळाली असते ना तरी भुंगा नसता हरला. मला माहिती आहे ना तोंडावरती काय करणार आहे ते.
हो.
आजही आपली एक चकडा गाडी मागं पळत होती, खालून चालू होता, गेला गेली गेली उजवी साईड गेली, पण मला माहिती आहे ना तोंडाला काय होईल.
हो.
मला माहिती आहे का भुंगा तोंडाला सूत तोडणार म्हणजे तोडणार. आणि आजही तेच झाला, भुंगाने जाऊन तोंडाला सूत तोडलाच. व्हिडिओ पण आहे, स्क्रीनशॉट पण पडतील.
हो.
भुंगाने सूत लावला तो लावलाच तोंडाला नेऊन पुढं. आणि आज त्यांनी सिद्ध करून दाखवलं का धागाचा आणि गुलालाचा मी किंग हे करून.
नाही, बोलणाऱ्याने तोंड गप केली सर्वांची.
बघा, जे बोलणारे असतात ना त्यांचाच ह्यो आशीर्वाद आहे आपल्याला. वाईट बोला, बिंदास बोला, माझं तर म्हणणं आहे अजून बोला. बघा, आम्ही मी मागे आता बाईटमध्ये बोललो, ही मालकं ठाणा रायगड जी आमची अ, अखिल भारतीय संघटना जी आम्ही अ, संघटना आहे, संदीपभाई माले यांच्या मार्ग मार्ग मार्गदर्शनात जी चालू आहे, आयुष्येट पवार झाले, आमच्या आ- आकाश शेठ राऊत झाले, परत आपले मांगरोलचे पप्पू शेठ झाले, विकास खानोकर झाले, जेवढी आपली रायगड ठाण्याची जी टीम आहे ती कुठंतरी हा जो खेळ आहे हा खेळाचा अ, मार्ग वेगळा दाखवण्याचा प्रयत्न करते, कुठेतरी वाद मिटवण्याचा प्रयत्न करते. आज आपल्या ओवल्याच्या पाठीवरती एक मोठी दुर्घटना घडली. आज आपला ड्रायव्हर पडला, डोक्याला मार लागला. पूर्ण अ, महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाड्या मालकांनी त्याला जो म- म्हणजे जेवढं त्याला खर्च होणार आहे तेवढा खर्च अ, देण्याचा सगळ्यांनी एक विडा उचलला. आज बघा, प्रत्येक ड्रायव्हरांना आज संघटनेमार्फत हेल्मेट वाटण्यात आले.
हो.
प्रत्येक म्हणजे कुठेतरी संघटना आपली कार्यरत असते आणि संघटनेच्या नियमानुसार ह्या सगळ्या गोष्टी आपण बैलगाड्या क्षेत्रामध्ये करण्याचा प्रयत्न. तसंच आम्ही दोन मालक आहेत, राहुल भाई असतील, अ, राहुल शेठ असतील किंवा मी स्वतः असेल, जयेश शेठ असतील, आकाश शेठ असतील, आम्ही अ, एकत्र कधी एकमेकात बैलात पळू, एकत्र बसून आमचे वादविवाद मिटवू. कारण की हा आता तो क्षण नाही आहे. आपण करायला कृत्य करतो पण त्याचा पूर्ण सगळा अ, मोब म्हणजे जो आपला वेळ आहे हा पूर्ण आपला कोर्ट आणि पोलीस स्टेशनमध्ये जातो, पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते, आपले बिझनेस डिस्टर्ब होतात.
हम्म.
म्हणून हा आनंदाचा एक क्षण आहे, म्हणून आनंद याच्यामध्ये व्यक्त करा, गुलाल घ्या, आनंद मजा करा. मीही आनंद व्यक्त केला, माझ्याही मनामध्ये भरपूर काय होता, भरपूर काय मला काय गोष्टी करायच्या होत्या ही गाडी विजय झाल्यानंतर, पण कुठेतरी एक पाऊल आपण मार्ग घेतला. जेवढा माझ्याने होतं तेवढं मी आनंद मला जेवढं प पटतोय तेवढं केलं. पाच मिनिटं आनंद करून मी माझा माझा बैल घेऊन गेलो. झालं. तुमच्यासारखे सर्व माझ्यावरती जीवापाड प्रेम करणारे यूट्यूबर आले. माझ्या घरच्यांचा आनंद, माझ्या पाटील कुटुंबाचा आनंद होता. आम्ही घरी येऊन आनंद व्यक्त केला, कोणाला हिनावलं नाही, कोणाला वाईट बोललो नाही. आजही मी बाईटमध्ये बोललो का ज्या वेळेला मी स्वतःहून राहुल शेठला फोन करेल, मी स्वतःहून बोलेल का मथुर आणि भुंगा पळवा, त्यांची इच्छा असली पळायची शंभर टक्के पळूया, प्रेक्षकांसाठी पळूया आणि आपल्या दोघांमध्ये जी कळ लावतात त्यांच्यासाठी तर शंभर टक्के पळूया. कारण की आपण एकत्र आल्यानंतर हे मधीत जे फेक अकाउंटवाले आहेत ना, हे कुठंतरी महाराष्ट्राला वेगळी दिशा देण्याचं काम करतात, ते हे कुठेतरी थांबेल आणि आपला खेळ एकदम सुरळीत चालेल, मी एवढं सांगतो.
हो, बरोबर. आणि ज्या आता या यूट्यूबवर बोला किंवा इंस्टाग्रामवर बोला, ज्या कमेंट्स करतात त्यांना एक तुम्ही सांगा, राहुल भाई झाले, अजून कोण कोण कोणी असं चकड्यावाला झाले, त्यांचं तुमचं कॉन्टॅक्ट असतात का नाही ते सांगा.
नाही कशाला, ऐका ना, आपण बघा राहुल राहुल शेठ जसं भुंगावरती माझं जसं मथुरवरती प्रेम आहे, मोठा सोन्यावरती प्रेम आहे, तसं राहुल शेठचं पण असेल, कारण की तो महादेवचा अवतार आहे.
हो हो
आमच्या दोघं एक बैलगाड्या मालकांच्या एकमेकांच्या नंदींवरती प्रेम असेल तर हे बाकीचे जे मी त्यांना अनाथ नाव ठेवलं यांचं का आपण ऐकायचं? यांचं कामच आहे, कारण की यांना तर क यांना असं वाटतं कधी वाद पेटतो आणि कधी आम्हाला काहीतरी कोणाला तरी हिनवण्याचं होतं.
बरोबर.
येणाऱ्या काळामध्ये त्या सगळे समोर येईल आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी घडेल आणि दिसेल लोकांना का हा केल का. आज आपल्या घरामध्ये आपली आई माऊली, माझ्या घरामध्ये माझ्या पूर्ण कुटुंब महिला सगळ्या बघत होत्या, त्यांच्या घरामध्ये पण बघत असतील. ठीक आहे, आज आम्ही जितलो, आज आम्हाला आनंद होता, काल ते जितले होते त्यांना आनंद झाला होता. प्रत्येक फॅमिलीला खुशी करण्याचा एक मौका भेटतो ना, म्हणून आपला खेळ हा खूप उच्च लेवलला गेलाय.
हो
त्याप्रमाणे आपण सगळे शिकलेले आहेत, समजदार आहेत, आपण बिझनेस माइंडेड सगळे. आज समाजात आपण सगळीकडे फिरतो, सगळीकडे आपण व्यवस्थित संबंध जुळून हा खेळ केला पाहिजे.
हो बरोबर.
माझी आणि आयुष्याची गाडी भले एकत्र पळाली, उद्या आमची गाडी होईल. संदीपभाई आम्ही एकत्र खायला एक ताटात बसतो, आमची गाडी होईल. जयेश शेठची आमची, आम्ही एकमेकांच्या विरोधात नेहमी बोलत असतो, उद्या आमची गाडी होईल.
हो
पण ती गाडी जी होईल ती प्रेमाची गाडी होईल, कोणाला हिनावलेली गाडी नाही होणार. उद्या परत जयेश शेठनी सांगितलं मला भुंगा पाहिजे, मी कधी देईल? त्यांच्या घरच्या कुठल्याही सदस्यांनी मला मागू दे का आम्हाला पाहिजे पाहिजे, कधी देणार? कारण की तेवढं प्रेम आणि संबंध या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आज बघा या बैलांमुळे किती आपले संबंध.
बरोबर.
तुम्ही कुठून आलेत?
हो हो
पनवेलवरून. महेश शेठ तलोजा आपल्या पनवेलवरून आलेत. बरेचसे बदलापूरची मंडळी आले, आमचे खुंटोलीतले हे सगळी मित्रमंडळी हे कोणामुळे जुळलेत? हे बैलांमुळे एकत्र आलेत. आता इथून आम्ही चिपळूणला जाणार आहेत. आमचे जवळचे आमचे माझे मित्र जे आहेत नगरसेवक, त्या सूर्य शैलेश शिर्के, त्यांच्या गावामध्ये मैदान आहे.
हम्म.
आज आम्ही एवढे थकलोय, सगळे झालोय, सगळी सगळी आम्ही मंडळी फक्त तुम्ही लोक आले त्याच्यामुळे तुमच्या आनंदासाठी बसलोय. आता आम्ही आंघोळ वगैरे करणार ना, बैल भरून चिपळूण जाणार. हे बैलांचं एक क्रेज वेगळे आणि संबंध लय वेगळे आहेत. आज त्यांच्या गावामध्ये त्यांची इच्छा होती भुंगा पण पळायची, पण आपला पंचवीस तारखेचं मैदान होता त्याच्यामुळे आपण थांबलो.
हो
आपला तेजा आणि किरण शेठ शेलार यांचा आपण अर्जुन घेऊन तिथं पळालो. कशासाठी? आपण काय पैसे कमवण्यासाठी जातो किंवा काय नाही, एक क्रेज आहे आणि हा बैलगाडी छंद आहे आपल्या रक्तात आहे, त्याच्यामुळे आपण जातो, बाकी काय नाही.
बरोबर.
आणि शर्यती भरपूर मोठ्या मोठ्या होतात, पण या क्षेत्रात आपण काय कमवतो?
मैत्री कमवतो, संबंध कमवतो, रिलेशन कमवतो, आनंद कमवतो. अजून का पाहिजे?
बरोबर
लोकांकडे करोडो रुपये असून रात्री झोप येत नाही. आपण शर्तींच्या जेवरती गेल्यावरती जेवाचं धान्य काय नाही, डायरेक्ट चादर घ्यायची, एसी लावायची, डायरेक्ट झोपतो. हा हे कुठं सुख कोणाला भेटतो?
बरोबर
सकाळी उठले का आपले बैल बघितले आपला दिवस आनंदाचा जातो. हे कोणाला शक्य नाही. तुम्ही बिझनेस करून करोड रुपये कमवा, पण ते करोड रुपये कुठल्या मार्गाने कमवतो त्याच्यावरती डिपेंड आहे. यांच्यामध्ये जो आनंद आहे आणि तो समाधान आहे घरात कुटुंबाला, तो खूप वेगळा आहे. आणि त्याला झोप पण माणसाला काय नसतो, अन्न वस्त्र निवारा या तीन गोष्टी मूलभूत भेटल्या तर माणूस खुश राहतो. तसे आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये सगळे खुश आहेत.
बरोबर. आणि एक प्रश्न येतो लास्ट, मथुर आणि भुंगा एका पैऱ्यात दिसेल कधी?
ड्रायव्हर शंभर टक्के मी बोललो ना मगाशीच का इच्छा असेल राहुलभाईची तर शंभर टक्के पळतील. मला शुभम असेल, मी स्वतःहून कॉल करेल. मी आताही तुमच्या यूट्यूब मार्फत राहुल शेठ आता बदलापूरला आहेत, आमचा जवळचा मित्र आहे आपला निखिल मेहर, त्यांनी मला फोन केला. मी बोललो आता ही सगळी आपली सगळी मंडळी होती, मी बोललो मी स्वतः फोन करू का राहुल शेठला, येत असेल तर, पण मला पण निघायची खूप घाई, नाही तर शंभर टक्के मी बोलवलं असता.
हो
माझा अधिकार आहे, मी खूप जवळचा मित्र राहुल शेठचा. पण काय हे जे मधले आहेत चमचे, या चमच्यांमुळे हा वाद झालेला आहे, बाकी काय नाही. बघा आमचा कुठलाच माणूस, तुम्ही कधी पण बघा, कुठलाच भुंगा फॅन्स कधीच मथुरला उलट आणि मथुरच्या नावाचा आम्ही कधीच चुकीचा उल्लेख करत नाही. महादेवाचा अवतार आहे आज तो.
हो
राहुल शेठची कुठली मंडळी जी खरंच महादेवाला मानते ती पण नाही करत, पण हे जे मधले आहेत ना हे कुठेतरी वाद जातात. म्हणून आपण एकत्र येणं लय गरजेचं आहे आणि ते आपण लवकरच येऊ.
बरोबर आहे. आणि समीर शेठ मगर यांच्याबद्दल काय बोलणार?
ती सगळी माझी जीवाभावाची मंडळी आहेत. बघा मी मागे पण बोललो होतो, बघा तुमच्यासारखे आहेत ते सगळे आहेत. ज्या वेळेला माझा वाईट वेळ होता, आमच्या पालेबुद्ध महेश शेठ होते, आम्ही एकत्र पळायचो.
हो
आम्ही ज्या वेळेला मला दावणीला एक नंबरचा बैल नव्हता त्यावेळेपासून सोबत आहेत. त्यावेळेस आमचा पडता काळ होता, आज तर आमचा गुलालाचा काळ आहे, आज पण सोबत आहेत.
हो
आनंद आहे. म्हणजे माणूस वाईट काळामध्ये सोबत आहेत तर म्हणजे सुखात पण सोबत राहायला पाहिजे. म्हणजे हे तर पाहिजे, ती त्यालाच खरी दोस्ती आणि तेच खरे संबंधाचे हकदार आहेत.
बरोबर आहे. आणि ते पहिलेचे दिवस आणि आता टॉपमध्ये जे दिवस, ते कसे दिवस, म्हणजे काय सांगणार यांच्याबद्दल?
बघा तेव्हाही मी तसाच होतो, एकटं फिरणं, एकटं राहणं, मजा करणं, मस्ती करणं, मजाक मस्ती.
<laughs>
आदनानच्या बरोबर माझी आज गाडी जमली होती विमानबरोबर, माझी मस्करी चालत होती. मी त्याला बोलत होतो कोणसा बाबा लेके आहे मेरे को भी बता. म्हणजे एक वेगळे संबंध आहेत प्रत्येकाशी आपले. आणि मी मस्करी, संदीपबाईची गाडी होती, संदीपबाईंनी त्या दिवशी अलाउन्स केला होता, तुमचे भगत वगैरे झाले असेल तर हाना. तर हे भक्ताची कामं भक्तच करतील, पण हे सगळे मस्करीचे विषय असतात. हे मस्करी आपण एक मजा म्हणून झाली होतो. मी पण खाली खूप मजा घेतो, त्यांच्या पण बैलांकडे जातो, आनंद घेतो. म्हणजे एक वेगळा हे हे आनंद, मजा येते. हे सगळं संबंध संबंध आणि संबंध टिकून आज मला आनंद येतो.
सर्व सर्वांच्या आनंदानेच राहावं लागेल.
ओल्याच्या फाटीवरती मला विरोध केला का पुढच्या अड्ड्याला येऊ नका. आमच्या अख्ख्या अंबरनाथनी, आमच्या आविशेठ पवार असेल, आमच्या अंबरनाथच्या सगळ्या जेवढे आमचे आहेत त्यांनी डायरेक्ट आवाज उचलला का जर मिलिंद शेटला जर तुम्ही रोखत असाल तर अंबरनाथ तालुक्यातला एकही बैल ओल्या फाटीवरती पळणार नाही. बघा, त्या गावाचा नाव येतो, पण एक माणसामुळे गावाचं नाव बदनाम होतं. तर ह्या गोष्टीवरती पण त्यांनी माफी मागितली. आम्ही व्यक् म्हणजे सगळ्या का गोष्टी झाल्या तर शंभर टक्के आपण कुठेतरी त्या गोष्टीला माघारी घेऊ. येणाऱ्या ओवल्याच्या अड्ड्यामध्ये आपले नंदराज शेठ असतील, सगळी पनवेल ओवल्याची ग्रामस्थ असतील, तिथे आपली बैलं शंभर टक्के पळायला येतील. कारण की ज्या वेळेला बोललो होतो त्यावेळेला थोडा रागामध्ये बोललो होतो, पण शंभर टक्के जेव्हा टायमाला मैदान असेल त्या टायमाला आपण तिथे ओवल्याच्या पाठीवरती भुंगा पळताना दिसेल.
आणि आजची शरद झाल्यावर तुम्हाला किती कॉल झाले असतील?
चालूच आहेत, फोन उचलले नाही तर कोण फोन करत असेल त्यांनी बघितली तुमची व्हिडिओ तर तुमची माफी मागतो, कारण की खूप मी हे करेल.
<laughs>
आणि तुमच्या चॅनलतर्फे मी कुणाल ड्रायव्हर, नितीन आबा शेवाळे, परत प्रदीप भाऊ गीते, त्यांची गीते फॅमिली कात्रापची, कारण की के के तसे किसन कतोरे विजयाचे गुलालाचे बादशाह, तसे कोसगाव आणि कात्राप हाही विजयाचा बादशाह झाला, एवढं सांगेल.
हम्म. आणि भुंगा मागच्या महिन्यात दोन वेळा पळाला, आजपर्यंत भुंगा एवढा म्हणजे तीन चार पाच दिवसात लगातार नाही पळाला कधी.
मी मीच पळवत होतो, कारण की आत्ताच लगेच चार दिवस पाच दिवस आराम देऊन भुंगाला तीन फेरे पळवायचा डिसिजन घेतला होता. त्याच्यामुळे मी त्याला जरा दम थोडा हे होईल, कारण की उन्हाचा प्रभाव जरा जास्त आहे, त्याच्यामुळे बैल थोडा कमजोर होतो, त्याच्यामुळे त्याचा दम थोडा हे व्हावा म्हणून त्याला मी त्याला सराव देत होतो. म्हणून मी दोन दिवसाआड लगेच काढला बैल. आणि मागच्या वेळेला ज्या वेळेला तीन फेऱ्यात पळाला तेव्हा सेमीला मला थोडा भुंगा थोडा असा थोडा कमी वाटला, त्याच्यामुळे मी हा डिसिजन आज घेतला होता पळवायचा. तर मी तेवीसला पण पळवणार होतो बैल, कारण की पळू द्या, पण आता ती दुखापत झाली त्याच्यामुळे जरा त्याच्यामुळे मी थांबवतोय.
हा.
पण व्यवस्थित झाला. आपण डॉक्टरांचाच वेट करतो, डॉक्टर ऑपरेशनच्या ह्याच्यामध्ये होते म्हणून, नाहीतर आपण <clears throat> doctor बोलायला तो डॉक्टर आल्यानंतर शंभर टक्के त्यांचा रामशा घेऊ. आपल्याला वाटलं का भुंगा आपला व्यवस्थित आहे तीन दिवसापूर्वी दोन दिवसापूर्वी, तर शंभर टक्के पंचवीसला तीन फेऱ्याला पण दिसेल आणि शंभर टक्के फायनल प्रा पात्र होईल, सेमी प्रा पात्र होऊन.
आणि पाखऱ्याबद्दल बोला काय
पाखऱ्या बैल, सोनार आपला घोटचा सर्जा,
हम्म.
परत कुटारलीचा सोन्या, सोनारपाडचा सोन्या, ही बैलं आहेत ना, ही बैलं अप्रतिम बैल आहेत. ह्या बैलांचा नादच करायचा नाही. ही बैलं आहेत ना जिद्दीची बैल आहेत, ही एवढी पळणारी बैल आहेत ना, बघा, भुंगा पण पळतो, पण ह्या बैलांचा रुबाब आणि ही बैल लय जिद्दीची आहेत. ही कधी काय करतील सांगू शकत नाही. यांच्या कधी लढती झाल्या ना तर प्रेक्षकांना ना कधीतरी एकदम ओरिजिनल आनंद बघायला प्रेक्षकांना बघायला भेटेल. कधीतरी होईलच ते काय ना काय, कारण की मैत्रीच्या शर्ती असतात. घोटचा सर्जा वर्सेस कधीतरी कुटारलेचा सोन्या, लढत होत नाही पण कधीतरी होईल. परत इकडे सोन्या असतो, म्हणजे आता तो सोन्याचा वय झालं. म्हणजे ह्या जे मोठी मोठी जी बैल आहेत ना, ही लढत बघायला प्रेक्षकांना आनंद होईल आणि प्रेक्षकांसाठीच लढती केल्या पाहिजेत.
हो,
आता ह्या याच्यामध्ये ना पैसा आहे ना काय नाही, एक गुलालासाठी आपण खेळण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद. आणि आता समीर शेठ यांच्याकडे आहे तुम्ही.
बोला.
शेठ, कशी शर्यत अं, आजची, आजचा भुंगाचा स्पीड कसा वाटला तुम्हाला?
आज भुंगाचा स्पीड लय जास्ती होता आणि आम्ही खालून अं, जो स्पीड लागला होता तो स्पीड म्हणजे जो अंतर दिला होता ना तो अंतर कधी त्यांनी तोडलाच नाही आणि त्या अंतरामध्येच आपली गाडी विजयी झाली.
हो. प्रत्येक वेळेस मी बघतो मिलिंद शेठच्या, कधी मिलिंद शेठ नसले भुंगा असले तरी भुंगाच्या सोबत सोबत कधी पण दिसता तुम्ही. काय सांगणार तुमच्या दोस्तीबद्दल?
दोस्ती आमची लहानपणापासूनची दोस्ती आहे आणि ती दोस्ती कधी आमची तुटणार नाही. <laughs>
कधी पण कुठे पण घाटावर गेलो तरी सोबतच असता.
सगळे सगळीकडे आम्ही सोबतच असतो आणि आमचा सगळा ग्रुप पण अं, मिलिंद शेटची खूप इज्जत करतो आणि तो सगळे सगळे बरोबरच असतात.
हो, आणि आजच्या शर्तीबद्दल सांगा.
आजची शर्यत काय शेट, आजची शर्यत खूप चांगली झाली आणि आम्हाला त्यांच्याबरोबर शर्यत खेळायचीच होती, कारण आमची खूप इच्छा होती, कारण आम्हाला दोन तीन वेळा त्यांनी हरवलेलं होतं, म्हणून आम्हाला आमच्या सगळ्या मित्रांची इच्छा होती की त्यांच्याबरोबर एकदा शर्यत व्हावी
आणि विजय पण प्राप्त केला.
आणि विजय प्राप्त झाला. आम्हाला आमच्या सगळ्या मित्रांना खूप आज खुशी झालेली आहे.
हो, आणि मी बघितलं पण, कारण की मी जेव्हा एंट्री केली तर मी अड्ड्यामध्ये नव्हतो आज. मी जेव्हा इथे एंट्री केली तेव्हा बघितलं एवढी पब्लिक होती ना इथे भरपूर, म्हणजे <clears throat> लय भारी वाटलं. काय एक शेटणीवर आज काहीतरी कमवला केलाय काहीतरी वा.
नाही, आम्ही नाही कमवलं आहे, जे कमवलं त्यांनी कमवलं आहे, सगळं त्यांनी दिलेलं आहे. आणि बघा, मी तुम्हाला मध्ये सांगितलं, ज्या टायमाला आपण एक प्रत्येक गाडा मालकावरती प्रेम करतो, मध्येच पण तुम्ही एक मथुर शुभमची व्हिडिओ घेतली होती, त्याच्यानंतर मी कमेंट्स वाचले होते, काय याला मिलिंद शेटनी पाठवलं आहे की याला हे केलं आहे. बघा, कोण कोणाला पाठवत नसतो, कोण कोणाला बोलवत नसतो, प्रत्येकाचा एक प्रेम असतो. आणि बघा, एकमेव पहिला माझी मुलाखत घेणारा नयन शेट असेल, म्हणजे मला यूट्यूबला सगळ्यात पहिला आणणारा नयन शेट आहे.
हो.
आणि त्याच्या त्याला आम्ही एकत्र राहतो, एकत्र खातो पितो, एकत्र आम्ही सुखादुखात असतो. आज बघा, तुम्हीच बघितलं असेल ना का नयन शेट एवढा लगेच लांबून आला, मुलाखतसाठी नाही प्रेमासाठी आला.
हो.
आणि शंभर टक्के ते आज बघायला भेटलं. बघा, कोणाबद्दल वाईट बोलू नका, माझं परत एकदा सांगणं आहे, हे सगळं खेळ आहे, गेम आहे, मजा आली पाहिजे, आनंद घ्या. कुठला बैल जितेल याच्यावरती आनंद घ्या आणि मजा घ्या, कोणाला वाईट चिंतू नका.
हो. माझं मी सांगतो, मी जास्त जात नाही कधी, जास्त मी बैलांजवळ कधी जास्त जात नाही, पण त्या आता मथुर सोबत जात नव्हतो, म्हणजे दिसला रस्त्यामध्ये दिसला तर ठीक, नाही तर मी जात नाही असा. मग त्या पण कमेंट आहेत का मथुरला दाखव, दाखवलं <laughs> तर वरची कमेंट का मिलिंद शेटने पाठवलं.
हम्म. बघा कसं कसं नाही, कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक बैलाचं ब- माणसाचं एक नंदीवरती प्रेम असतो, माझंही असतो, तुमचंही असेल.
हो.
प्रत्येक आपण एकमेकांचे एकमेकांचा आदर करतो. तसे तुम्ही गेले असाल तर प्रत्येक मलाही मी जाताना आता बकासूर जातो त्यावेळेला मी त्याच्या स्पर्श करून पाया पडतो. मी मागेही मुलाखतला मध्ये बोललो होतो, जी बैल जी नंदी मला आवडतात मी शंभर टक्के त्यांचं नाव घेणार. सोनारपाडचा सोन्या मला आवडतो, मी आनंद व्यक्त करणार तो जितल्यावरती. आज मला पण आनंद झाला. आज माझ्या इथे अ, भुंगा जितला, त्यांच्या दारात पण फटाकड्या फुटल्या असतील, त्यांनी पण आनंद व्यक्त केला असेल. म्हणजे एक प्रेम आहे.
हो.
आम्ही कोणाला हिनवणं आणि कोणाला वाईट असं चिंतत नाही, पण एकमेकांच्या नंदीवरती प्रेम केलं पाहिजे. ज्या वेळेला हा पराभूत झाला भुंगा त्यावेळेला पण अ, जल्लोष झाला, आणि ज्या वेळेला मला उसटणार फाटी होती त्यावेळेला पण जल्लोष झाला. प्रत्येकाला परमेश्वर हा संधी देतो, तशी संधी आज मला मिळाली. पुढे चालून जर भुंगा हरेल तर तो दुःख मला पण वाटेल, ते आनंद घेतील. आहे ना, प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे.
हो. चला परत एकदा अभिनंदन शर्यत जिंकल्याबद्दल.
धन्यवाद, तुमचं पण धन्यवाद सगळ्यांना.
परमेश्वर तुम्हाला पण अभिनंदन.
शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा पण.
चला धन्यवाद.
धन्यवाद.